नमस्कार. चला, आज एक इम्पॉर्टंट टॉपिकबद्दल बोलणार आहोत. मी आपण मागे एक कंप्लीट केली आहे सिरीज, ज्याच्यामध्ये आपण रुलिंग नंबर बद्दल पूर्ण बोललोय डिटेल. ओके, पण फक्त आपल्या जन्मतारखेमध्ये फक्त रुलिंग नंबर इम्पॉर्टंट नसतं, रुलिंग बरोबर डेस्टिनी नंबर पण तितकंच महत्त्वाचं असतं. एक साधारण आपल्या वयाच्या थर्टी थर्टी फाईव्ह नंतर साधारण त्याचं ॲक्टिव्हेशन वाढत जातं आपल्या डेस्टिनी नंबरचं. ओके, तर आज आपण बघणार आहोत आपला डेस्टिनी नंबर असतं काय आणि काय महत्त्व असतं त्याचं आपल्या लाईफमध्ये. ओके, तर पहिलं शिकूया की डेस्टिनी नंबर काढतात कसं. ठीक आहे, तुम्हाला काय करायचं आहे, तुमची पूर्ण जन्मतारीख घ्यायची आहे, त्याचं पूर्ण टोटल करायचं आहे. ओके, म्हणजे कसं, आता माझी थोडक्यात जन्मतारीख आहे सात फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याण्णव, तर मी काय करणार, सात प्लस टू म्हणजे February plus one nine eight five, जे काही टोटल येणार अगेन त्याला सिंगल डिजिटमध्ये करणार आणि त्याचं जे काही सिंगल डिजिटमध्ये टोटल येणार that is my destiny number. ठीक आहे, तर आपल्या आपल्या जन्मतारखेचा पूर्ण जन्मतारखेचा जो टोटल येतो सिंगल डिजिटमध्ये, एक शेवटचा जो अंक असतो तो तुमचा डेस्टिनी नंबर असतो, तो तितकाच महत्वाचा असतो जितका तुमचा रुलिंग नंबर महत्वाचा असतो. ठीक आहे, तर आज आपण बघूया ह्याचं महत्व काय आहे आपल्या आयुष्यामध्ये. तर ह्याला मी शिकवत असते, माझे क्लासेस चालतात न्यूमरोलॉजीचे, त्याच्यामध्ये मी सांगत असते आपला जो रुलिंग नंबर आहे, आपली जी जन्मतारीख आहे, ठीक आहे, ती आपली ड्रायव्हर नंबर असते. ठीक आहे, आणि जे आपलं डेस्टिनी नंबर आहे तो आपला कंडक्टर असतो. ठीक आहे, कंडक्टर बघ, गाडीत आपण बसतो, आपण ड्रायव्हरला तेवढं बघतो तेवढं, म्हणजे बाहेरून एक पर्सनॅलिटी आपली आपल्याला कळते की तुमचं बिहे तुमचं कसं असेल, तुमचं नेचर कसं असेल, तुमचं बाकीचं बिहेवियर पॅटर्न कसं असेल, साधारण एक व्यक्तिमत्व आपण असं म्हणतो ना, ते आपण ह्यानी समजू शकतो. ठीक आहे, तुमच्या डेट ऑफ बर्थने. ओके, पण तुमचं जे डेस्टिनी असतं ना ते दाखवतं की तुमचं भविष्य काय असणार आहे, तुमचे गोल काय असणार आहे, तुमच्या आयुष्याचं सोल पर्पज कुठेतरी आपण म्हणतो ते काय असणार आहे. ठीक आहे, आणि कुठल्या प्रकारे तुम्ही एंड तुमच्या लाईफचं करणार आहे. ठीक आहे, म्हणजे जसं कंडक्टरला माहिती असतं ना तुम्हाला उतरायचंय कुठे, त्याला माहिती, तो मेन रोल प्ले करतो ऍट the end. Okay, की ही तुमची डेस्टिनी आहे, इथून इकडे जायला पाहिजे, कारण ड्रायव्हर ड्रायव्हर फक्त गाडी चालवणार. ओके, डेस्टिनी पर्यंत पोहोचवायचं काम, तुमचं डेस्टिनी आली टिंग टिंग टिंग, तो तर है ना कंडक्टरच करणार आहे. तर इतका महत्वाचा रोल प्ले करतो कंडक्टर नंबर आपल्या आयुष्यामध्ये. ठीक आहे, तर आज आपण थोडं डिटेलमध्ये बघणार आहोत प्रत्येक नंबरच्या कॉम्बिनेशनमध्ये तो कंडक्टर नंबर काय करतो. म्हणजे थोडक्यात माझं जन्मतारीख आहे सात, तर सात सोळा पंचवीस कुणाचीही जन्मतारीख असेल त्यांचा रुलिंग झाला सात. ठीक आहे, तर सात बरोबर जर कॉम्बिनेशन एक असेल तर काय होणार, दोन असेल तर काय होणार, तीन असेल तर काय होणार, या गोष्टी थोड्या आपण डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात. आता बघूया ruling number one आणि डेस्टिनी नंबर सेवन हे कसे असतात. यांच्यामध्ये शक्यतो असं बघितलं जातं they have both quality from by birth. Okay, कारण सेवन नंबर असला थोडा जास्त डॉमिनेट करतो because it indicate emotions ना, तर तो थोडा दाबलेला असू शकतो, पण ना आतून आतून कुठेतरी त्यांना असतं की थोडं जास्त रिसर्च करायचं, माहिती करायची, अननोन गोष्टींबद्दल माहिती करायची, अशा टाईपचं असतं. आणि they are very dynamic personality कुठेतरी असं म्हणू शकतो, एक वेगळं अट्रॅक्शन पॉवर असं म्हणू शकतो, एक चेहऱ्यावरती तेज असतं ह्यांच्या. आणि दोन्ही म्हणजे स्पिरिच्युअलिटी प्लस एक सक्सेस या दोन्ही गोष्टी आयुष्यामध्ये अचीव्ह करून राहतात हे लोक. तिशी पस्तीशी नंतर साधारण ह्यांना खूप जास्त इन्क्लाइंड होतात थोडंसं स्पिरिच्युअलिटीकडे आणि they like to share with people आहे ना, त्यांचे एक्सपिरियन्स आणि मला काय काय अनुभव झाले, स्पिरिच्युअल ठिकाणी फिरायला जाणं, बाहेर जाणं, या गोष्टी त्यांना खूप जास्त आवडायला लागतात. हळूहळू आवड त्याच्यामध्ये थोडी जास्त होऊ शकते, बट ओव्हरऑल बॅलन्स आयुष्य असतं यांचं आणि खूप चांगलं जगतात आणि लोकांना कुठेतरी स्पिरिच्युअलिटीमध्ये ग्रो करायला मदत करतात ही लोक. आता बघूया ruling number one आणि डेस्टिनी नंबर एट बद्दल. जर ह्या कॉम्बिनेशन चं पर्सन असेल तर ह्यांचं असं बघितलं जातं की हा माणूस पण खूप स्ट्रॉंगली आपलं आयुष्य जगतो, कारण एकतर सूर्याचा नंबर असल्यामुळे they are very dedicated towards ना, हे काम करायचं ते काम करायचं, बाकीच्या गोष्टी. प्लस ह्यांचं असं असू शकतं की कर्मा असल्यामुळे, आठ नंबर असल्यामुळे थोडा स्ट्रगल, डिफिकल्टीज, प्रॉब्लेम जास्त, पण त्याचा लढायचा जो ताकद आहे ना ती वेगळी असते. आणि हळूहळू जसं जसं एट नंबर ऍक्टिव्हेशन होतं तर मग आयुष्यामध्ये थोडे चॅलेंजेस वाढत जातात. स्टार्टिंग मे बी थोडंसं बेटर असू शकतं, बट ॲट the end गोष्टी थोड्या थोड्या डिफिकल्ट होत जातात. तर मग अशा लोकांना आम्ही नेहमी सजेस्ट करत असतो की तुम्ही ना स्टार्टिंगला पस्तीसशे चाळीसशे पर्यंत ना एक प्रॉपर एक अमाऊंट सेव्ह करून ठेवा आणि एक स्ट्रॉंग बॅकग्राऊंड किंवा हे करून ठेवा, म्हणजे पुढे जर जरी चॅलेंजेस आले तरी यू आर ओके है ना, तुम्ही स्ट्रॉंग असला असताल, म्हणजे स्ट्रॉंग तर असतातच हे लोक, पण ते फेस करण्यासाठी एक चांगला स्ट्रॉंग बेस बनतं कुठेतरी. तर अशा टाईपचा असा स्ट्रगल नक्की येतात, पण हे लोक अचीव तर करून राहतातच, कारण स्टार्टिंगला ह्यांना सक्सेस पण खूप मिळते. थोडे थोडे कर्माज असतात, त्यामुळे धोके भेटणं, बिट्रे होणं, ह्यामुळे थोडे खचून जातात. तर त्या गोष्टीला थोडंसं इग्नोर केलं आणि एक्सेप्टन्स आणलं की ठीक आहे, this is my karma, that's why this is happen with me, अशा टाईपचा एक्सेप्टन्स आणून जर हे पुढे गेले ना तर आयुष्य चांगलं जातं ह्यांचं पण, बॅलन्स असतं, काही प्रॉब्लेम होत नाही. चॅलेंजेस येतात, स्ट्रगल असतात, पण अ, त्याला फेस करायचं ताकद पण कुठेतरी ह्यांच्यामध्ये असते असं बघितलं जातं. Ruling one destiny nine बद्दल बोलूया आता. तर अ, कुठेतरी असं बघितलं जातं ह्या लोकांचं की अ, हे लोक ना लोकांसाठी खूप जास्त यांना करायचंच असतं. एक तर लिडरशिप क्वालिटी असते, स्वतःला ग्रो करायचं असतं, आपल्या बरोबर बरोबर ह्युमॅनिटीला पण ग्रो करायचं आहे, लोकांसाठी पण काहीतरी करायचं आहे, अशा टाईपचं मनामध्ये खूप जास्त असतं ह्यांच्या. आणि बघितलं जातं की हे लोक करतात पण समाजासाठी, लोकांसाठी काय ना काय चांगलं करणं. एक अ, खूप जास्त लोक अशी बघितली गेली आहेत की ह्यांनी ना स्वतःचा काहीतरी व्यवसाय सुरू केला आणि त्याच्यामध्ये खूप साऱ्या लोकांना काम दिलं आणि खूप जास्त चांगलं केलं. खूप सारे लोक ह्यांच्यावरती डिपेंड झाली अ, कामासाठी किंवा बाकीच्या गोष्टीसाठी. अशा टाईपचं ह्यांचं पर्सनॅलिटी असू शकतं आणि हे लोक त्या लोकांची फुलफिल करतात, म्हणजे ना नीड कुठेतरी कम्प्लीट करतात, अशा टाईपचं बघितलं जातं. सो डेस्टिनी नाईनमुळे ना they are more like लोकांसाठी काहीतरी करायचं आहे, समाजासाठी काहीतरी करायचं आहे आणि सगळ्यांना काम द्यायचं आहे, सगळ्यांना मोठं करायचं आहे, सगळ्यांना ग्रो करायचं आहे. माझ्या बरोबर बरोबर माझ्या प्रगतीबरोबर लोकांची पण प्रगती व्हावी, अशा टाईपचं ह्यांचं फिलिंग खूप जास्त असू शकतं. असे बघितले जातात रुलिंग वन आणि डेस्टिनी नाईन वाले. आणि ही लोक करून पण राहतात, म्हणजे लिडरशिप क्वालिटी विथ ह्युमॅनिटीचं कॉम्बिनेशन असं आपण म्हणू शकतो. आणि तिशी पस्तीशी नंतर they are more like थोडंसं समाजसेवा, लोकांची सेवा, अ, पर्यावरणाबद्दल, अर्थबद्दल थोडं जास्त डोक्यामध्ये येणं त्यांच्या आणि त्याच्यासाठी काहीतरी करायचं आहे, अशा टाईपचे फिलिंग येऊ शकतात ह्यांना. मोस्ट जमिनीपासून जुडलेले लोक असं म्हणतो ना, तशा टाईपचं ह्यांचं बघितलं जातं. थोडंसं अग्रेसिव्ह नेचर असू शकतो, but overall they balance everything. म्हणजे त्यांच्या मनासारखं नाही की इरिटेट होणार अशा टाईपचं असतात, बट ओव्हरऑल बॅलन्स करून घेतात ते आणि चांगल्यासाठी करतात. म्हणजे जर ओरडले तरी पण <laughs> चांगल्यासाठी, अ, समाज घडवण्यासाठी, लोकांना चांगलं करण्यासाठी, अशा टाईपचं थोडं हार्श वर्ड्स यूज करतात, बट ते बिकम गुड पर्सनॅलिटी असं म्हणू शकतो आपण, की जे लोकांना पण ग्रो करतात स्वतःबरोबर.